राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आबासाहेबांनी पन्नास साठ वर्ष या तालुक्याचं आणि राज राजकीय आणि सामाजिक जीवन इथल्या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला सेवा देत असताना सन्माननीय दीपक आबा असतील, सन्माननीय आठवले ग्रुप असेल, यांनी या अगोदरही सेवा दिलेली आहे. भविष्यात सुद्धा हा विचार टिकवण्यासाठी, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी सांगोला तालुका विकास आघाडीची निर्मिती झाली आणि त्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो. पंचायत समितीच्या चौदापैकी नऊ जागा निवडून आल्या. या जिल्हा परिषदेमध्ये तीन जागा निवडून आल्या. अनपेक्षित काही निकाल लागले आणि हा आनंद विजय सभा असेल, आनंद साजरा करत असताना एका डोळ्यात जरी आनंद अश्रू असले असतील तरी दुसऱ्या डोळ्यामध्ये सन्माननीय यशदादांचं दुःख अश्रू आहे. आणि भविष्यकाळात शेतकरी कामगार पक्ष आणि आठवले ग्रुप ही उणीव निश्चितपणे भरून काढली जाईल. आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या जनतेला आम्ही आव्हान करतो की जो विश्वास आमच्या या सांगोला तालुका विकास आघाडी आणि आठवले गटावरती टाकला, तो भविष्यकाळामध्ये पाच वर्ष पंचायत समितीच्या माध्यमातून सेवा देत असताना शेतकरी, कामगार, कष्टकरी, वंचित, बहुजन वर्ग आणि त्याचबरोबर महिलांची सुरक्षितता असेल आणि महिलांचे प्रश्न असतील ते चांगल्या पद्धतीने सोडवले जातील. आबासाहेबांनी कायम हा महामंत्र दिला होता की विजयाने हुरळून जायचं नाही आणि पराभवाने खचून जायचं नाही. काही उमेदवार पराभूत झालेले आहेत, निश्चितपणे भविष्यकाळामध्ये त्यात आमच्या माध्यमातून तीही उणीव भरून काढली जाईल. आणि आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या सांगोला तालुका विकास आघाडीच्या तरुणांना माझं आव्हान असेल की निवडणूक झालेली आहे, ज्या पद्धतीनं पन्नास साठ वर्ष आबासाहेबांनी आणि पंचवीस तीस वर्ष आबासाहेबांसोबत सन्माननीय दीपक आबांनी राजकारण आणि समाजकारण केलं, निवडणुका संपल्यानंतर हे सगळं विसरून जायचं आणि भविष्यकाळाचा एक यशाचा किरण आपल्याला मिळाल्यानंतर भविष्यकाळामध्ये जनतेची सेवा करत असताना माणुसकी जपणं खूप गरजेचं आहे. जी स्वर्गीय आबासाहेबांनी जपली, सन्माननीय दीपक आबांनी जप जपली, तिथून पुढच्या काळात माझ्यावर असेल, आठवले ग्रुपा ग्रुपचे नेते मंडळी असतील, दीपक आबा ग्रुपचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्यावरती आहे. कायद्यामध्ये कायद्याच्या चौकटीत राहून संविधानाने दिलेले अधिकार आपण जगत असताना, त्या अधिकाराने जगत असताना गोरगरीब जनतेची सेवा करणं हा उद्देश समोर ठेवून या निवडणुका लढवल्या होत्या. चांगलं यश मिळालेलं आणि भविष्यकाळामध्ये ती सेवा आमच्या माध्यमातून दिली जाईल हा विश्वास आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या जनतेला देतो. आपण सर्वजण मोठ्या पत्रकार मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल तुमचंही मनापासून अंतःकरणपूर्वक आभार मानतो.